श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आज लवकर आलास तू, बस आता आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा प्रत्येकाच्या आयुष्यात देवाने दुःख संकटे दिलेली असतात आणि काही लोकांच्या आयुष्यात सुख अनंत असतो, कारण काहींचे कर्म चांगले असते म्हणून त्यांना सुख मिळते, तर काहींचे कर्म वाईट असते तो त्यांना संकटाचा सामना करावा लागतो. हे बघ, प्रत्येकाच्या बाबतीत असते. बाळा, माणसाने कर्म कधी पण चांगलेच करावे. बाळा ऐकतोस की नाही? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की होय स्वामीराया, मी ऐकतोय. स्वामी सांगा ना पुढे. स्वामी म्हणतात, बाळा ऐक हा. बाळा, तुझ्यासारखाच एक मुलगा आमच्याकडे ऐकायला यायचा, अगदी मन देऊन गोष्टी ऐकायचा. त्याची आमच्यावर बरं का खूप भक्ती होती. तर एकदा काय झाले, तो परीक्षेत नापास झाला, तर तो आता आमच्याकडे येतच नाही. त्याची आमच्यावरची श्रद्धा तुटली, त्याने विश्वास सोडला. अरे पण त्याने जर परीक्षेचा अभ्यास मनापासून केला असता तर तो पास झाला असता की नाही बाळा? पण त्याने अभ्यासच नाही केला, त्याने सर्व आमच्यावर सोडून दिले. जर त्याने थोडासा जरी अभ्यास केला असता तर पास झाला असता, कारण त्या परीक्षेच्या वेळी आम्ही त्याच्या हाताला उत्तरे लिहायला वळण दिले असते. पण बाळा, तुम्ही असे करता की आमच्यावर सारा भार आमच्यावर सोपवता. अरे त्यासाठी तुमची थोडी तरी मेहनत हवी असते, तरच आम्ही त्यात थोडी भर घालतो. बाळा लक्षात आले का तुझ्या? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, माणसाने आयुष्यात मेहनत ही केलीच पाहिजे, कष्ट त्रास सहन केलेच पाहिजे, तरच त्याला भगवंत चांगले फळ देतो. सर्व भार देवावर सोपवायचा नसतो. अरे बाळानो, तुम्ही जे जे कष्ट करता, त्रास घेता, ते सर्व भगवंत तुम्हाला पाहत असतो. जर तुमची सहनशक्ती न पेलण्याची असेल तर भगवंत ती पेलतो, तुमच्या पाठीशी भगवंत असतो. म्हणून बाळानो, खूप खूप तुम्ही मेहनत करा. तुमच्या प्रयत्नांना परमेश्वर एक दिवस नक्की फळ देणार आहे. बाळानो, काही लोक असे असतात की जीवनात जर त्यांच्या इच्छा नाही पूर्ण झाल्या तर देवाला विसरतात, देवाचे नावसुद्धा घेत नाहीत, असे असतात बाळा. अरे पण भगवंत त्यांना कधीच सोडत नसतो. काही वेळेला उशीर लागतो चांगले व्हायला, पण त्या लोकांना काही कळत नसते. विश्वास ठेवावा लागतो परमेश्वरावर.
त्या उलट आपण असे म्हणावे की माझे चांगले भगवंतच करणार आहे, माझे चांगले दिवस भगवंतच आणणार आहे. हा विश्वास सतत मनात ठेवायला पाहिजे. भगवंतावर तुम्ही मनापासून प्रेम करा, त्याची भक्ती करा, त्याचे नाव घ्या, तुमच्या ओठावर त्याचे नाव सतत असू द्या. तेव्हा तो स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे, माझ्या सर्व मनासारखे घडत आहे. फक्त स्वामीराया, तुम्ही माझी साथ कधीच सोडू नका. तुम्ही माझ्या पाठीशी सदैव उभे राहा. मला कोणापुढे कधी हात पसरायला तुम्ही लावू नका. स्वामीराया, लोकांनी माझी चेष्टा मस्करी खूप केली, पण त्याचे वाईट वाटून मी कधीच घेतले नाही. स्वामीराया, मी फक्त तुमचे ऐकत गेलो आणि माझ्यात. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आता शांत राहा आणि ऐक हा. बाळा, कधी पण माणसाने मागच्या आठवणीने जगायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते आणि एक ठेच लागली म्हणून आयुष्यात थांबायचे नसते, जिद्दीने त्याच मार्गावर जायचे असते. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, मला खूप खूप स्वप्ने पूर्ण करायचे आहेत हो, पण कधी कधी ना हरल्यासारखे वाटते हो, कुठून सुरुवात करू ते काहीच मला कळत नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, हे बघ बाळा, तुला स्वप्न पूर्ण करायचे हिंमत करायला लागेल आणि एकदा शांत बसून नीट विचार कर. भविष्याची चिंता करत बसू नकोस, कारण तुझा उद्या हा तुझ्या आजवर अवलंबून आहे. आणि हो, हरल्यासारखे वाटत असेल तर प्रत्यक्षात हरणे नाही. माणूस हा प्रयत्नापासून पूर्णत्वाला जात असतो. आणि हे बघ, एकाच वेळी एकच काहीतरी कर, वेळेचे नियोजन कर आणि लक्षात ठेव, कष्टाचे फळ आज ना उद्या मिळतेच. स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि भिवू नकोस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत बाळा. मग तर झाले ना. स्वामी म्हणतात त्या बाळाला, आता ऐक हा, प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनात काही ना काही उद्देशाने आणत असतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जातो, तर कोणी आपल्याला ज्ञान देऊन जातो, तर कोणी वापर करतो, तर कोणी जगण्याचा खरा अर्थ शिकवून जातो. लक्षात ठेवा बाळा, या छोट्या छोट्या गोष्टीचा अर्थ समजता आला पाहिजे. तेव्हा स्वामींचे ऐकून बाळ म्हणतो की स्वामी, किती अडचणी असतील जीवनात तरी काहीच वाटत नाही, कारण त्याला सामोरे जाण्याची त्याला सामोरे जाण्याची ताकदच तुम्ही देता. हे ऐकून स्वामी हसतात. स्वामी म्हणतात, बाळा ऐक, बाळा काही झाले तरी तुम्ही आमचे स्मरण करत राहा, सदैव आम्ही तुमच्या पाठीशी असणार आहोत. बाळा, जेव्हा मनाला नामस्मरणाचे बळ प्राप्त होते तेव्हा अस्थिर मनसुद्धा स्थिर होऊन जाते. आणि बाळा, योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम असणे हीच खरी जीवनातील अवघड तुमची परीक्षा असते. आणि बाळा, वेळ निघून गेली की सर्व काही बिघडते, परंतु कधी कधी निघून गेली की असं वाटतं की ते करूच नये, पण कधी कधी सुरळीत होण्यासाठी वेळ जाऊ द्यावी. बाळा, लक्षात आली ना तुझ्या? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा आता खूप रात्र झाली आहे, समजलीच नाही, जा आता घरी आणि शांत जाऊन झोप, उद्या परत सकाळी ये. हा, श्री स्वामी समर्थ.